Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मी.
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना मी अभिवादन करतो. मी दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने, हौस अशोकराव हौसाबाई कोंडीराम माने हातकणंगले विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे मी कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.